त्या जे आपण सगळं केलंय ना वर्गापासून, ते सगळं तिच्या यूट्यूब चॅनलवर दिसणार आहे. तुम्ही Pranjal Vaahini टाकलं की तो आपला व्हिडिओ येणार.
हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली तुमचं सर्वांचं स्वागत करते Pranjal Vaahiniवर. आणि हा व्लॉग आहे माझ्या सासूबाईंचा birthdayचा, जो होता 4 जानेवारीला. अनायसे वीकेंड आलेला होता, मला फर्स्ट सॅटर्डे म्हणून सुट्टी होती, म्हणून आम्ही छान प्लॅन केला. आणि आम्ही काय काय केलं ते तुम्ही बघणारच आहात. मी मेसेज केला त्यांना की वीकेंडला तुम्ही फ्री आहात का, तुमचं काही प्लॅन नाही आहे ना, तर मग मी येते असं. मला माहीत होतं त्यांचा एक प्लॅन असू शकतो, तो म्हणजे त्यांच्या अभ्यासिकेतल्या मुलांना त्या घेऊन जातात. आणि हा मला मागच्या वर्षीचा अनुभव होता, जेव्हा मी असं नवीन नवीनच आमचं बोलणं झालेलं होतं चालू, आणि त्यामुळे मला माहीत नव्हतं की birthdayला ते अवेलेबल नसतात. पर्स पण पाठवली होती आणि मला असं आलं सिक्युरिटीकडे डिलिव्हर झालं आणि मला काहीच कळायला मार्ग नव्हता की त्यांना रिसीव्ह झाला आहे की नाही, काय काहीच नाही. आणि मी आपली त्यांना मेसेज करते, कॉल करते, त्यांचा लागत पण नव्हता, तो मी थोडी टेन्स होती. एनिवेज, तर त्यांनी मला विचारलं की माझा फक्त एकच प्लॅन आहे, तो म्हणजे अभ्यासिकेतल्या मुलांना काहीतरी खायला घेऊन जायचं बाहेर वगैरे, तर तू येशील का, म्हणजे तुला आवडेल का? तर म्हटलं ऑफकोर्स मला आवडेल, कारण की ह्या आधी पण मी त्यांच्यासोबत गेलेली आहे त्यांच्या शाळेमध्ये. 15 ऑगस्टला गेलेलो आम्ही. त्यांच्या अभ्यासिकेतली मुलं पण मला ओळखतात वहिनी म्हणून. तर मी फ्रायडेला संध्याकाळी घरी गेले, ठाण्याला गेले आणि आम्ही जवळजवळ 11:30 वाजेपर्यंत जागे होतो. सरप्रायझिंगली बाबा पण जागे होते आणि मी ते मागवलेलं होतं आईंचं आवडीचं gadbad, creamchillsमध्ये मिळतं, हे मला त्या दिवशी कळलं जेव्हा मला त्या घेऊन गेलेल्या होत्या. त्यामुळे मी झोमॅटोवरून ते मागवून घेतलं आणि आम्ही ते 11:30पर्यंत खाल्लं विल्लं, मस्त जेवलो वगैरे. आणि मग 11:30ला आम्ही झोपायला गेलो. तर मला थोडं आलं टेन्शन. मी म्हटलं आत्ता मी इथे झोपायला आले, झोपले तर मी पटकन झोपून जाणार आणि 12 वाजणार मला कळणार नाही अजिबात. सो मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, मेसेज केला, त्याला बोलले की प्लीज मला 12 वाजता उठव. त्याचं असं होतं की मी तर केक पाठवला आहे, पण तू जर झोपत असेल किंवा बाबा पण झोपत असतील तर उद्या कापा, म्हणजे असं. तर मी अशी होते की अरे मग मी कशाला आले आहे एवढ्या आदल्या दिवसापासून, आणि मला ते करायचं आहे, 12 वाजता मला केक कापायचा आहे. तर मला असं वाटलं की हा काय मला आता उठवणार नाही, म्हणून मी अलार्म लावला आणि माझा अलार्म 12 वाजता झाला आणि मी अशी झोपेत होते की मी कुठे आहे असं मला. एनिवेज, तर मग ह्या पुढे आम्ही केक कापला, काय काय केलं ते सगळं तुम्ही बघा. Let's go.
उद्या उद्या या उद्या. आता प्रांजलीमुळे उल्लेख दरवेळी होता, पण 12 वाजता कधीच केक कापला नव्हता.
का?
विचार विचार.
ये ना, इकडे ये ना, बस ना खाली. अरे दिसत नाही ना फोटो मध्ये, बस.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear I, birthday to you.
Pranjali म्हणाले 12 वाजता माझा अगदी birthday झालाय हो sunbai. मला भरव ना, मला भरव ना, बरोबर आहे कसं जातो. Thank you. आणि चीज केक आणलाय आज, खास स्पेशल आहे चीज केक. चव तर चांगली आहे.
क्या कॉफी सारखा आहे फक्त.
बरं व्हेज होता की नॉनव्हेज ते सांग आधी. शनिवार आहे ना, ठीक आहे ठीक आहे, चल चल. Thank you Pranjali, dear Pranjali आणि लेका. पहिल्यांदा कापलाय एवढ्या 54 वर्षात, 53 वर्षात पहिल्यांदा 12 वाजता हो. आता मग प्रांजलीला thank you म्हणायचंय की तुला म्हणायचंय?
त्याला त्याला
नाही नाही, आयडिया कोणाची?
त्याने पाठवलंय.
आयडिया
ठीक गेला तो.
थांबा.
असू द्या असू द्या, ऐका ते काय करताय. थांबताय थांबतायत त्या, थांबतायत.
हळू. पोरं वेडी आहेत काय, सगळे फुगे बिगे लावले. अगदी छान, धन्यवाद. आता मला रडायला येईल की नाही?
ही जी सगळी मुलं आहेत ही वेगवेगळ्या वयोगटातली आहेत आणि अशी मुलं ज्यांच्याकडे काही सोर्स नसतो की ते एक्स्ट्रा क्लासेस करतील, त्यांची काही प्रगती होईल शाळेव्यतिरिक्त, अशा मुलांची अभ्यासिका भरवली जाते seva sahyog foundation तर्फे. आणि आई असोसिएट कॉर्डिनेटर आहेत आणि teacher आहेत तिकडे, तर त्यांची ही सगळी मुलं आहेत या ज्यांच्या घरातही अभ्यासाचं काही वातावरण नसतं, कोणी शिकवणारं नसतं, आई वडील अशी छोटी मोठी कामं करत असतात आणि बिझी असतात. त्यामुळे अशा मुलांसाठी, गरजू मुलांची ही अभ्यासिका भरते. आणि ह्या मुलांनी आईंचा birthday सेलिब्रेट केला तो असा.
1, 2, 3, start.
हे तू पण जा ना तिकडे, मी काढते व्हिडिओ. आई, मी तुम्हाला कट करून देऊ का?
पण माझ्यासाठी तुम्हीच मेन आहात की नाही, मग मी हे कोणाला वाटणार?
कुणाचा birthday तुमचा, मग तुम्हीच घ्यायचं.
पण चला, कोण गेले?
घ्या
येऊ.
ए, तुझ्या बहिणीला कोणी नाही भरवला? काय ना करता? अरे, सगळे कसं
अगं.
तू शांत राह, सगळ्यात भारी काम तू कर. हा तुम्ही जो वाढदिवस केला, बरोबर आहे, खूप छान साजरा केला. असा वाढदिवस एका टीचरचा होणं म्हणजे माझी मुलं माझ्या किती जवळ आहेत याचं चांगलं उदाहरण आहे. हे अगदी माझ्या कायम मरेपर्यंत ही गोष्ट माझ्या इथे राहणार, त्याच्या खरंच पुण्यवान आहे. आज तुमचा गेम ताई वहिनी.
आता कळलं ना सगळ्यांना? teacher तुमच्याबद्दल सगळेजण येऊन आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत जोरात.
गौरी, माझ्याजवळ ये.
मी आता आम्हाला काय अडलं तर आम्हाला सांगतात आणि तुम्ही पण आमचा वाढदिवस करता, आम्हाला पण शुभेच्छा देता. Thank you.
पुढच्या वर्षीच्या वाढदिवसाच्या दरम्यान माझी सगळी मुलं अशी पुढे जाऊन बोलली पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
तेव्हा पहिल्यांदा या क्लासमध्ये आलो तेव्हा मी बघितलं की teacher चांगलं शिकवतात. जे जे मला येत नव्हतं ते आता मी या क्लासमध्ये शिकलो, जसं की वाचन, इंग्लिशचे स्वर, व्यंजन, वॉवेल्स मोजून 10 दिवस जरी राहिले का तरी तुम्ही सर्व शिकाल.
पण मी आवडते का तुला? मी आवडते का? का आवडते तुला मी? का आवडते? मी तर तुला दम देते.
नाही teacher, तुम्ही मला शिकवतात.
हा हा. पण
मी आज तुमच्यासमोर टीचरांचे वाढदिवस आहे याबद्दल मनोगत व्यक्त करणार आहे.
अप्रोच.
पहिल्यांदा जेव्हा मी या अभ्यासिकेत आलेलो तेव्हा मला इकडचे सगळे मुलं इकडून तिकडे इकडून तिकडे भटकत होते. आत्ता बघा, आता सगळे मुलं एका जागेवर आहेत. हे सगळं टीचरांमुळे झालं. आणि शिक्षक असावं तर रेश्मा मॅडमसारखं सगळे विषय येतात. तसं तर सगळे दोन दोन विषय घेतात किंवा एक विषय, ते सगळे विषय शिकवतात. मराठी असो, हिंदी असो, गणित असो किंवा खेळ असो, हे बेस्ट गुरु म्हणून आहे.
आता आपण जो खेळ खेळणार आहोत ना त्याच्यासाठी एकाग्रता आणि तुम्हाला लक्ष देऊन नीट ऐकावं लागेल. का? कारण की गेमचं नाव आहे स्मरणशक्ती. ठीक आहे, सगळ्यांना फळांची नावं माहिती आहेत?
हर्ष.
आता आपण एक एक लाईन प्रमाणे चालू करायचं, पण कसं करायचं आहे त्याच्यासाठी. तर आता ही मुलगी बोलली आंबा, दुसऱ्या मुलांनी आंबा पेरू, मग तिसऱ्या मुलींनी आंबा पेरू आणि असं कंटिन्यू करत जायचं.
ते आपण गावाचं घेतलेलं.
जो चुकेल त्यांनी काहीतरी येऊन इथे सादर करायचं.
हा, पण ही शिक्षा नव्हती केलेली तुम्हाला, तिथे जाऊन काहीतरी सादर करायचं.
ठीक आहे?
हा ट्विस्ट आहे. चला.
हा, पण त्यासाठी तुम्हाला शांत बसून लक्ष द्यावं लागेल, नाहीतर चुकलात तर मग तुम्हाला शिक्षा मिळेल. चालेल? तयार आहात सगळे?
गट गट.
नाही, आपण एक लाईन नुसार चालू करूया.
एक लाईन नुसार.
नाही नाही, एक लाईन नुसार चालू करायचं. जिथे अडकला जाईल तिथून परत सुरू करायचं.
गट गट करू.
नाही नाही, चला, तुम्हाला सगळ्यांना खेळायचं हा? कोणी इथे वाचणार नाही आता. चल, स्टार्ट कर.
आंबा.
ए, माझं असं का होतं हे?
आंबा, पेरू.
आंबा, पेरू, केळी.
ड्रॅगन फल.
चला चला, या या.
काय येतं तुला?
सिटअप्स.
एक, दोन, आंबा,
हा, करो. हा, व्हेरी गुड.
केळे, अननस.
इथून इथून.
स्वरा, तू तुझी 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 चालू आहे.
काय काय झालं? इथून बघा, इथून बघा. ही काय बोललेली? शांत बसा, नाही तर तुम्हाला काहीतरी पनिशमेंट मिळेल.
2:45 वाजेपर्यंत सुरू झाले.
बोल.
मँगो.
नाही, बोलावं लागेल.
आंबा, पेरू, केळी, अननस, चिकू, ड्रॅगन फ्रूट.
मग छान बोललीस ना? पुढे.
आंबा, पेरू, केळी.
आता 1:15 ते 2:45, कारण आज शाळा 2:45ला सुटते ना त्यांची ताई.
अननस.
हां हां हां.
तो चुकीचं बोलला. काय पनिशमेंट द्यायची तुला? गाणं बोलता येतं? डान्स करता येतो? सगळ्यांना पुशअप करायचे. सगळे पेलवान होणार का? फक्त लागलं नाही पाहिजे रे. हा. आता आपण पहिल्यापासून चालू करूया, ठीक आहे? आता रंगांची नावं.
Red, blue.
दीदी बोल, दीदी. नाही, दीदी बोलायचा.
नाही, येलो नाही.
काय करता? हा कर ग, अगं कर ग.
ए चला चला.
काळी बिल्ली.
ए बघा, वहिनीची परीक्षा आहे.
नाही बघितलं मी त्याला.
तुम्ही गोंधळ केलात तर तिची परीक्षेत तिचे मार्क कमी मिळणार.
चला.
हे बघा मॅडम, हे काय?
तिच्या सोबत करते.
हे दुसरं वालं का?
ए, आता ह्या दोघी जणी डान्स करणार आहे का?
ए, ए, डान्स कर.
गाणं लावायचं? गाणं लावू शकतो?
हो.
ए, तुम्ही शांत बसा.
छनछन पैंजण चांदीचं कमरबंद, खणखण बांगड्याचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणी होईल दंग.
तुम्ही गाणं बोलू शकता.
काळी बिंदी काळी बिंदी घालून आली ती, बोलली अहो भेट घालून तिच्या पाठीशी, पलक माझ्या पाठीशी, बोलली अहो भेट घालून तिच्या पाठीशी.
राहू दे, राहू दे, राहू दे. आता ताईला रामरक्षा म्हणून दाखवायचे, कारण तिला खरं वाटत नाही तुम्ही रामरक्षा एवढी चांगली म्हणता. अच्छा हो गया, चलो. ताई या, ताई या. हा मग त्यांच्याकडे उतरणार कोण या? नाही नाही, उशीर होणार. तरी पण मी मार्क वाढवणार नाही.
रेश्मा teacher.
करायचे, पाठवून जायचंय. अंबिका, अंबिका, एकदम साईडनी साईडनी घ्या.
बघा, तुम्ही दिसता लाईन मोडली तर जोडी करा आणि लाईन मध्ये चला.
त्यामुळे आता मी खायचं घेतलं आणि मग सोमवारी बघेन काय मागं जायचं ना, तर मग सोमवारी नेईन मग. चालेल चालेल चालेल, धन्यवाद. हो बाळा. काय मग डोक्याला ताप नाही होणार. कॉलेजमध्ये घालायचे ही लोक आणि तुम्हाला तिथे.
बस तिकडे, बस तिकडे. आता यज्ञेश ना खूप मोठा झालाय. आता यज्ञेश संबळ वाजवायला यज्ञेशला कुठे चान्स मिळालाय? कुठे चान्स मिळाला यज्ञेश? आम्हाला माहित नाही.
ठाणे जिल्ह्यातून प्रथम पहिला नंबर आला त्याचा संबळ.
maina रत्नाजी खान आहे, maina रत्नाजी खान माझा जीव की प्राण नसे सुखाला वाट. तिच्या गुणाची सकड मी गायली, माझ्या जीवाची होती या कायली. हे कानात गोकर पायात मासुळ्या, हे कानात गोकर पायात मासुळ्या, दंडात येळान नाकात नथ सरजाची. माझी बहीण गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी बहीण गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. झालं.
नमस्ते.
माझी sunbai.
ए, तुम्ही सर्कल सोडून का आला? ते सर्कल सोडून का आलीस? जा.
teacher.
टीचरला नाव सांगेन ना मी. तू पण ना आला. teacher आहे बघा, लाईन सोडून आले, सर्कल सोडून आले.
ताई, ह्याचा ना पहिला फोन मला जर कोणाचा आला असेल ना काल रात्री 12 वाजता, तो ह्या दोघांचा आहे. 12 वाजता म्हणजे मेरे लड़के का भी फोन नहीं उठाने को दे रही है लोगों. वो उधर से फोन कर रहे कनाडा से और ये है ना बेचारी, ये उसको फोन उसके teacher का फोन, म्हणजे त्याच्या विद्यार्थ्यांना फोन आला.
मैं रुकी थी.
तो मुलगा सारखा तिथून फोन आणि कोणाशी बोलते. मुलाचा केक ताई फक्त नुसता कट केला 12 वाजता आणि ते पण
युवराज, हे काय लिहिलंय? युवराज, हे काय लिहिलंय? वाच.
12 वाजता celebration कधीच केलं नव्हतं, नाही नवऱ्यानी.
वाचायचं शिकला.
हे सगळं तुझी प्रांजली. ए, या, चला या.
500 रुपये मॅडम अशी तशी मॅडम.
जरा हळू ओरडा, नाहीतर लोक ते garden आपल्याला
garden teacher. परत बोलायचं.
नाही, नाही. आता मराठीतून.
ओ विकेट. अरे, इतना जाके जाना, उधर घुस जाना मैच खेलने को.
परत आणणार नाही मी, आणणार नाही.
जो मिलता
चलो नीचे अभी. कोण आहे? युवराज, ये, यज्ञेश ये. ए, आता कुठे जायचं नाही हा? आता कुठे जायचं नाही.
सारखं अंबिका ताईच्या पाठवून द्यायचंय. चला, मी मध्ये आहे. हरिओम वाले जाणार आता. हरिओम वाले, हरिओम वाले आओ. चलो, ये इधर ही रहेंगे. चलो जाओ, इधर ही रहने वाले हैं.
आणि कागद इकडे तिकडे फेकू नका.
कागद फेकायचं नाही, काल खूप फेकले होते कागद रस्त्यावर.
आम्ही घरी आलो, थोडा आराम केला आणि मी बाबांना विचारलं, मला असं असं आईंना जेवायला घेऊन जायचं आहे जिथे आपण केक पण कापू वगैरे. आणि बाबांनी माझं भांडं आईंना फोडलं की ही असं असं प्लॅन करते वगैरे असं. मग मी आईंनाच विचारलं त्यांच्या आवडीची जागा, तर त्यांनी सांगितलं urban tadkaमध्ये जाऊया. तर आम्ही korum मॉलमध्ये गेलो आणि जाताना मला गजरेवाली भेटली तिथे आणि आईंना गजरे खूप आवडतात म्हणून मी त्यांच्यासाठी गजरा घेतला. आणि मग आम्ही मॉलमध्ये जाऊन फोटोज काढले. आणि मग त्यांनी हा जो dress घातला आहे तो मी त्यांना birthday गिफ्ट दिला आहे, जो त्यांना खूप आवडला. त्या म्हणाल्या मी पहिल्यांदा इतका छान dress घातलेला आहे. त्यांना कलरही आवडला आणि ते माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होतं. आणि मग आम्ही गेलो जेवायला.
ए, इथली रुमाल.
<laughs> लसणाची पाकळी आहे का विचारताय?
काय आलं? काय आलं?
<laughs> ए, तुमच्यासाठी लसणाची पाकळी आणले.
ए, हे नको ना, हे नको रे, हे नाही.
नमत लगाव.
आइए, हम लोग नहीं लगाए. Thank you.
हा लगाव.
अरे
तुम्ही जा ना समोर बसायला.
ये रे पीछे birthday सॉन्ग लावायला लागेल.
जा. Happy birthday.
Thank you Pranjal, thank you, thank you.
दुसऱ्या दिवशीची संडेची मेजवानी. वाव, झणझणीत दिसतंय एकदम mutton. माझा फेवरेट आहे जिरा राईस.
Okay, संपलंय.
कोशिंबीर,
हे सगळं संपलंय.
आंबोळ्या, घोळीचं.
मला ऑलरेडी तीन झाले, तिला दोन आणि अजून एक खाय बाकी.
बाबा, mutton कसं लागतंय?
बाबांच्या आवडीचं जेवण चाललंय. पोटभर जेवा.
बाबा, कसं झालंय सांगा ना.
सांगा.